काय रे बाबड्या, हात काढ बाबड्या.
कच्ची शेती रे, कच्ची शेती.
काय झालं बा? ए हिरो बबी, काय आलं?
बच.
काय म्हणतो ते आल्याला ओरड.
आता बोलत होत ना, काहीतरी गप्पा मारत होत.
<laughs> तेच म्हणलं. हे चल इकडे.
केलं बबी, काय झालं?
त्याला लाड करून घ्यायचे म्हणून तर एवढे नाटकं चालू आहेत त्याचे.
ए बाबा, तू चुंडड पोग आहे ना माझ्या चिट्ट ना.
बब्या, ए हिरो, झोप खाली इथं, झोप झोप खाली, झोप झोप इथं, झोप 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 खाली इथं, झोप झोप इथं, झोप झोप खाली, झोप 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 असं झोप.
पडतो की तो. बाय, स्वतःहून झोप.
चिक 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 चिक. हे बाबड्या,
झोप झोप तिथं.
मागच्या पायानं नाचते तो, कसं नाचते ते. किती
झोपा.
झोप खाली, खाली झोप, झोप खाली, खाली झोप, खाली झोप,
झोप. झोप झोप. त्याला मान टाकायची, कळलं का? तो डायरेक्ट सोडून देतो आम्ही.
झोप झोप इथं. ए राजा, इथं झोप खाली, झोप खाली,
हिथं झोप. झोपा बच बच.
बस खाली, खाली बस.
बापा आजची बाई भोपल.
लाड करून घ्यायचे असतात ना. ए हुशार असतं ते, बरोबर कळतं कुठल्या टायमाला काय आणि काय काय केलं ते तोंड. बाब्या, कुणी पुसलंय ते? हा, ब्राउनीने पुसलंय ना ते काजळ. ए हिरो, झोप. आले आले बोललं, आता गप्प बसते. ए हिरो,
आल्यावरती आवाज देत होत.
तू बाहेर बाहेर बी एकटा असले की आवाज देत ते, बाहेर साऱ्यांना बोलून घेत, लय चॅप्टर येते.
बबे, तू माव म्हणतेस का? माव म्हणते तू म्हण ना. बच बच.
बस बस इथं. गप्पा लय मारतं, पण त्याला बोलायचं कळतं तरी. वाईट ह्याच गोष्टीचं वाटतं की बाबा त्यांना झक झक झक, त्याला कळतं सारं. लोक त्यांना काय का असं सोडून देत असतील, का करत असतील असं काय.
हे आमची शिंदड पोरगे,
कुत्र्यांना ह्यांना त्याचं बांधून टाकतात, पिशवीमध्ये बांधतात माहिती आहे का, आणि सोडून देतात रे.
हे राजबिंडा आमची चिंगड पोरगी, चिंगड.
का थोडी दया माया येत नसेल काय माहीत असे यांनी काय. ए ए डान्स, ते बघ डान्स, ते बघ डान्स, काय करतं बाबड्या.
मागच्या पायाचा डान्स आहे.
मी शिफ्टी अशी बांधून ठेवी ना वर गोंडा.
बघ कसली झुपटी झाली.
मग झोप खाली. चक चक चक. लाड दोघा पण करून घ्यायचे असतात बरं का, ते चॅप्टर आहे. बाबड्या दिवसभर कार असताना केले असतील ना तरी र कसं करते झोप झोप झोप.
<laughs> ए, तो काय शंभू किंवा बॉल नाही.
अरे काय परेड करतो काय रे? कवायत करतो का? कवायत, हा कवायत हा बाब्या, अवघड पोराचं काम आहे.
अवघड खेळ आहे रे देवा. बबडी, ए बाब्या, इथे झोप खाली, खाली झोप, झोप. लाड नको करू, झोप खाली तू, नादी लावू नको. हे आली बघ. हा शाबाश, झोप. हा शाबाश. असं ब्राउनी आली. ब्राउनी त्याला गंध लावलेला तूच पुसला ना काजळ? हा ती काय तिनेच पुसलं ते, अजून पुसलं.
ते लय होते.
तिनेच पुसलं ते काय बघा.
बघा, या या युवराज या.
युवराज या.
ओ प्रिन्सेस या.
या या.
बाथरूमला गेले.
कशाला गेले?
बाथरूम मध्ये गेले.
पाणी टाकाय बोलीत असेल.
हा म्हणत असेल या मी सु करतो, पाणी टाका.
सू केली असेल त्याने, आता पाणी टाकाय बोलीत असेल.
त्या ओरडते.